सगळ्यांनी बघितली आणि म्हणून माझ्यासारख्याला आपल्याला तुमच्याही लक्षात आलं की नाही माहीत नाही, या देशातली जनता भारतीय जनता पक्षाला सत्तेतून बाहेर काढण्याच्या प्रयत्नात दिसते. मी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या मतदारसंघात जाऊन आलो, सर्व ठिकाणी या देशातली जनता, महाराष्ट्रातली जनता एक झाली आणि पवार साहेबांच्या मागे सतत जाईल तिथं उभी राहायला लागली. उद्धवजी जातील तर त्या ठिकाणी देखील जनता गोळा होते आणि त्यांना पाठिंबा देते. या महाराष्ट्रात परिवर्तनाची नांदी पवार साहेब आणि उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यामुळे महाराष्ट्रात दिसायला लागलेली आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की यंदा अठ्ठेचाळीस खासदारापैकी फार आश्चर्य वाटणार नाही, बत्तीस पस्तीस खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून आले. तर महाराष्ट्रात पवार साहेबांची आणि उद्धव ठाकरेंची लाट निर्माण झालेली आहे आणि म्हणून मोदी साहेब रोज महाराष्ट्रात दोन दोन तीन तीन सभा घेत आहेत. प्रत्येक सभेमध्ये शरद पवार साहेब हे त्यांचं टार्गेट असतं. त्यांनी एके ठिकाणी सांगितलं परवा, आत्म्याचं उदाहरण दिलं, पंचेचाळीस सालों से ये आत्मा भटकती है. मोदी साहेब, चार जूनला तुम्ही मतं मोजला, महाराष्ट्राचा शरद पवार हाच आत्मा आहे. शरद पवारांच्या रूपाने महाराष्ट्र या देशातल्या सत्तेला तुमचा वारू थांबवण्याचं काम, अडवण्याचं काम महाराष्ट्रात शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे करतायत, हे तुम्हाला आवडलेलं नाही म्हणून या दोघांच्यावर टीका करण्याचं काम मी समजू शकतो. देशाचा पंतप्रधान आहेत, पुढं काय करणार सांगा ना, पुढं पाच वर्ष दहा वर्ष देशासाठी काय करणार हे सांगा. आम्ही काँग्रेस पक्षाने आणि राष्ट्रवादीने एक जाहीरनामा काढलेला आहे. आम्ही सांगितलेलं आहे की गॅसचं सिलेंडर अकराशे, बाराशे, आठशे, नऊशे केले, आमचं सरकार दिल्लीत येणार आहे, आम्ही हे सिलेंडर पाचशे रुपयावर आणून देऊ. आम्ही सांगितलेलं आहे की आम्ही महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये भारतभर जातनिहाय जनगणना करू आणि जातनिहाय जनगणना करून त्या त्या राज्यात ज्याचं जेवढं आहे त्या प्रमाणात त्याला आरक्षण देण्याचं काम करू. आम्ही हे सांगितलेलं आहे की आरक्षणाच्या बरोबर इंदिरा साहनी कायद्यात जे पन्नास टक्क्याचा मर्यादा आहे ती देखील विशेष कायदा करून आम्ही काढून टाकू. म्हणजे महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या कुठल्याही समाजाला आपल्याला आरक्षण मिळणार नाही अशी शंका वाटण्याची गरज राहणार नाही. हा प्रयत्न आमचं आघाडीचं सरकार करणार आहे. देशात इंडिया आघाडीने ही कमिटमेंट काँग्रेसच्या वतीनं दिलेली आहे. गरीब घरातल्या महिलेला अन्नाची भ्रांत राहू नये, म्हणून प्रत्येक गरीब घरातल्या महिलेला एक लाख रुपये वर्षाला देण्याचं धोरण आम्ही स्वीकारलेलं आहे. आमच्या महाराष्ट्रात आणि भारतामध्ये डिग्री झाला, डिप्लोमा झाला मुलगा की वर्षभर त्याला नोकरी मिळत नाही, म्हणून त्याला साडेआठ हजार रुपये स्टायपंड, वर्षाला एक लाख रुपये डिग्री आणि डिप्लोमा पास आउट झाल्यावर पहिल्या वर्षी देण्याचं काम हे आम्ही जाहीरनाम्यात कमिटमेंट म्हणून घेतलेलं आहे. मी अशा अनेक गोष्टी सांगेन. जमलं तुम्ही सगळे तरुण आहात, गुगलवर जावा, काँग्रेसचा जाहीरनामा बघा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा जाहीरनामा बघा, तुम्हाला लक्षात येईल जे जे यांनी चुकवलंय ते सगळं आमच्या जाहीरनाम्यात घालण्याचं काम आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. आज मी पुढच्या सभा आहेत म्हणून जास्त वेळ या ठिकाणी बोलत नाही, पण माझी आपणाला विनंती आहे की चारशे पार चारशे पार आता बोलायचे बंद झालेले आहेत. चारशे पार चारशे पार सांगायचं बंद झालेलं आहे. आता दोनशे पार पण होणं मुश्किल झालेलं आहे. भारतीय जनता पक्ष दोनशेच्या वर पण जाणार नाही आणि त्यामुळं या इचलकरंजी लोकसभा मतदारसंघामध्ये मशाल अशी पेटवा, एवढ्या जोरात पेटवा की ही धगधगती मशाल दिल्लीपर्यंत त्यांचं सरकार उखडून टाकण्यासाठी आपल्या सगळ्यांना आशीर्वाद देईल आणि तोच प्रयत्न करण्यासाठी आपले नेते आदरणीय पवार साहेब आणि उद्धवजी या ठिकाणी आले आहेत आणि म्हणून त्यांच्यात आणि आपल्या जास्त वेळ थांबत नाही. पुन्हा कोल्हापूरची सभा आहे. आपण सगळे बरेच प्रकार या निवडणुकीत होणार आहेत, सगळ्या गोष्टी होतील. तुम्ही तुम्ही काळजी करा, लोकांच्याच मनात आहे, त्यामुळं कितीही खर्च झाला कुणीही केला तरी जनता आता बदलणार नाही. सत्यजित आबांच्या सारखा साधा सरळ तुमच्या सगळ्यांच्या जीवाची पर्वा करणारा असा आमचा उमेदवार, समोरून पाऊस पडला तरीही विचलित न होता आपण काम करा. शेवटच्या चार दिवसात पाहिजे त्या गोष्टी लोक समोरच्या बाजूने करतील, पण घाबरून जाऊ नका. लोकांच्या मनात एकदा उमेदवार गेला की तो बाहेर येत नाही. आणि सत्यजित आबा हे या मतदारसंघात हृदयात गेलेले आहेत, ते तुम्हाला सगळ्यांना निश्चितपणानं निवडून देण्यासाठी तुम्ही त्यांचा प्रयत्न करावा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
आवळे साहेब.
आपण आधी मान्यवरांच्या मध्ये सत्काराचा सोहळा इथं संपन्न करतोय. मी विनंती करतो आदरणीय साहेबांचा सत्कार सुहासजी जांभळे, आदरणीय मदनरावजी कारंडे साहेबांच्या शुभ हस्ते या एकूण संकल्प सभेच्या सर्व प्रतिनिधींच्या माध्यमातून आदरणीय मदनरावजी कारंडे साहेब, सुहासजी जांभळे साहेब या मान्यवरांचा सत्कार. यामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा हा सत्कार इचलकरंजीच्या वतीनं, या संकल्प सभेच्या वतीनं. यानंतर उदयसिंग जयंत पाटील साहेबांचा सत्कार उदयसिंग पाटील उदयसिंग पाटील यांच्या शुभ हस्ते जयंत पाटील साहेबांचा सत्कार. पुढील कामाच्या आणि एकूण सभेच्या नियोजनामध्ये वेळीची मर्यादा पाळत उदयसिंह पाटील साहेबांच्या शुभ हस्ते आपण जोरदार टाळ्या देऊया इचलकरंजीच्या या संकल्प सभेच्या निमित्तानं.
आले किती गेले किती संपले भरारा, आले किती गेले किती संपले भरारा, अजूनही आहे शरद पवार साहेबांच्या नावाचा दरारा. यानंतर आदरणीय पवार साहेब आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करतील.
महाराष्ट्राच्या तळागाळातून सर्वसामान्य माणसांच्या मदतीला सातत्यानं संस्कृतीचा रंग घेऊन येणारी ओघवती भाषा आणि ज्येष्ठ माणसांचा हा मोठा महाराष्ट्राचा बुलंद सह्याद्री आपल्या समोर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, जोरदार आणि
Check check hello check.
आहोत.
विनम्र स्वागत आपण स्टँडिंग ओवेशन करत त्यांना देऊया.
ज्यांचे आत्ताच आपण विचार ऐकले ते राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंतराव पाटील, शेजारच्या मतदारसंघाचे आमदार मानसिंग नाईक, माजी आमदार सुजित मिणचेकर, राजू आवे, अशोकराव दामले, उल्हास पाटील, राजू आवे, आपल्या सगळ्यांचे उमेदवार सत्यजित पाटील, महाराष्ट्रामध्ये शेतीच्या क्षेत्रामध्ये अनेक नवीन प्रयोग करून सहकारी संस्था कशी चालवावी याचा आदर्श ज्यांनी निर्माण केला ते गणपतराव पाटील, व्ही व्ही पाटील, रणवीर गायकवाड, मदन कारंडे, मदन कारंडे, राहुल खंजिरे, बाबासाहेब पाटील सरुडकर, संगीतकार पठाण, प्रताप हेगाडे, अरुणभाई दुर्गकर, प्राध्यापक सुकुमार कांबळे, राजू किसन सावळे, विराज नाईक, रोहित पाटील, रावसाहेब निलवले आणि हजारोच्या संख्येने
अंधाराला घाबरत नाही, आभाळाची साथ आहे पाठीवरती अजून आपल्या.
आणि आणि आत्ता ज्यांचं आगमन झालं ते शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे, बंधू भगिनींनो, तरुण मित्रांनो, आज बऱ्याच वर्षाच्या नंतर इचलकरंजीमध्ये बोलण्याची संधी मला मिळते. एक काळ असा होता की इचलकरंजी अनेक कर्तृत्वान नेतृत्व देणारी ही नगरी. दत्ताजीराव कदम यांची मला आठवण होते. या नगरीचा चेहरा बदलण्याच्यासाठी ज्यांनी आपल्या आयुष्याचा बराचसा काळ दिला त्या लोकांची जर यादी करायची झाली तर दत्ताजीराव कदमांच्या शिवाय ती खोली होऊ शकत नाही. इतर क्षेत्रामध्ये अनेक काम करणारे लोक या ठिकाणी होऊन गेले. मग अनंतराव भिडेंची आठवण, माजी आमदार कैलासवासी खंजिरेंची आठवण, टेक्स्टाईलच्या धंद्याला आणि सरकाराला एक दिशा देण्याचा प्रयत्न ज्यांनी केला ते माजी खासदार कैलासवासी आबासाहेब कुलकर्णी यांची आठवण, अशा अनेक कर्तृत्वान लोकांची आठवण आज मी या ठिकाणी होते. इचलकरंजी एका वेगळ्या स्थितीतून जाते. सबंध देशामध्ये यंत्रमाग आणि हातमाग याच्यामध्ये उत्तम काम करणारं शहर कोणतं तर ते इचलकरंजी. ही माहिती सर्व देशामध्ये गेली होती. इथला यंत्रमाग त्याच्यामध्ये आलेली आधुनिकता या माध्यमातून कापडाच्या क्षेत्रामध्ये या शहराने आणि या शहरामध्ये ज्यांनी यंत्रमाग उभे केले आणि जे लोक ते यंत्रमाग चालवतात ते कष्टकरी कामगार, या सगळ्यांचं योगदान आपण कधी विसरू शकत नाही. पण दुर्दैव हे आहे की आज हा धंदा, हा व्यवसाय या नच्या संकटामध्ये सापडलेला आहे. ज्यांना राज्य आणि देश चालवायची जबाबदारी आहे, त्यांचं एक कर्तव्य आहे की हा महत्त्वाचा व्यवसाय की ज्याच्यावर इचलकरंजीची अर्थव्यवस्था अवलंबून आहे, आज तो धंदा अडचणीत आहे आणि आजचे राज्यकर्ते या व्यवसायाकडं ढुंकूनसुद्धा बघत नाहीत आणि त्याचा दुष्परिणाम आज आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो. इथं काम करणारे कामगार त्यांचंही जीवन संकटात गेलं. दुसरा महत्त्वाचा व्यवसाय आजूबाजूला शेतीचा आहे. त्या शेतीच्या व्यवसायात सुद्धा संकट आहे. काही ठिकाणी एक विशिष्ट पीक पुन्हा पुन्हा घेतलं, पुन्हा पुन्हा पाण्याचा वापर केला आणि त्यामुळं या भागात काही लोकांच्या जमिनी खराब गेला आहे. पण मला आनंद एका गोष्टीचा आहे, हे संकट आलं पण गणपतराव पाटील आणि त्यांच्या सरकारने याला उत्तर शोधलं आणि शेतकऱ्यांची शेती ही नीटनेटकी राहील कशी याची काळजी त्यांनी या ठिकाणी घेतली. आणि त्या दृष्टीनं शेतीचे प्रश्न हे महत्त्वाचे आहेत. आज आपण इथं आलो का, इथं जमलो त्याचं महत्त्वाचं कारण लोकसभेची निवडणूक आली. आघाडीच्या वतीनं या ठिकाणी सत्यजित पाटील यांची निवड आम्ही सगळ्यांनी मिळून लोकसभेच्या उमेदवारीच्यासाठी केली. सत्यजित यांच्या नावात सत्य आहे.
आणि त्यांच्या नावात जीत आहे, त्यामुळं नावामध्ये जीत असल्यामुळं सत्यजित जिंकणार, मोठ्या मतांनी जिंकणार याच्याबद्दलची शंका तुमच्या माझ्या कुणाच्या मनामध्ये नाही. थोडी बहुत काळजी वाटणं असं वाटते की महाराष्ट्रामध्ये आघाडीच्या वतीनं अनेक चांगले लोक निवडणुकीच्यासाठी आम्ही लोकांनी उभे केले, त्यांना विजयी करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही लोक जायचा प्रयत्न करतो. पण एक ग्रस्त ज्यांच्या हातामध्ये देशाचं प्रधानमंत्री पद आहे तेही महाराष्ट्राचा अलीकड दौरा करतात, अनेक सभा महाराष्ट्रामध्ये घेतात आणि महाराष्ट्राचा दौरा करीत असताना महाराष्ट्राच्या हितासाठी मी काय करणार, सत्तेचा वापर महाराष्ट्राच्या भल्यासाठी कसा करणार या गोष्टीवर ते कधी भाष्य करत नाहीत. त्यांचं जे भाष्य असतं एक तर उद्धव ठाकरेंच्यावर असतं किंवा शरद पवारांच्यावर असतं. या दोघांच्या पैकी कुणावर तरी टीका टिप्पणी केली नाही तर कदाचित देशाच्या प्रधानमंत्रीला झोप येत नसेल. आणि त्यामुळं आम्ही बघतो या ना त्या निमित्तानं आम्हा लोकांचा हल्ला करणं, सत्तेचा गैरवापर करणं हे मोदी साहेबांचं वैशिष्ट्य आहे. आपण बघितलं या देशामध्ये दोन लोक, त्याचे एक लोक झारखंड नावाचं राज्य आहे आणि त्या झारखंड राज्य हे आदिवासींचं आहे आणि त्या राज्याचा आदिवासी मुख्यमंत्री अतिशय चांगलं काम करणारा, केवळ मोदींच्या धोरणाची विसंगत भूमिका ही त्यांनी मांडली. त्याचा परिणाम आज झारखंडच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलंय, तुरुंगामध्ये टाकलंय. दिल्ली ही देशाची राजधानी, दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल नावाचे ग्रस्त दिल्लीचे मुख्यमंत्री असते, त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये प्रचंड काम केलं, आरोग्याच्या सवलती नागरिकांना दिल्या, दिल्लीचा चेहरा बदलेल कसा याच्यासाठी त्यांनी कष्ट केले. पण असं काम करणारी व्यक्ती, स्वच्छ मत मारणारी व्यक्ती ही मोदी साहेबांच्या त्यांच्या सरकारना पसंत पडत नाही. आणि म्हणून त्यांनी करावं काय, त्यांचे प्रश्न सोडण्याच्या ऐवजी आज त्या दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकलं, लोकांनी ज्यांना निवडून दिलं, लोकांचा भरोसा ज्यांच्यावर आहे, लोकांचा विश्वासाला जे पात्र ठरले अशा लोकांना जेलमध्ये टाकणं, याचा अर्थ आहे की मोदी साहेब हळूहळू हुकुमशाहीच्या रस्त्याला आज जायला लागले. आणि या देशाचा हा जो मूलभूत अधिकार आहे लोकशाहीचा, तो अधिकार संकटात यायचा प्रयत्न कोणी केला तर तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे. आम्ही पाहिजे ती किंमत देऊ, पण या देशामध्ये हुकुमशाही येऊन द्यायची नाही. आणि त्यासाठीच आपण सगळेजण सामुदायिकपणानं आपली शक्ती पणाला लावू, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुढच्या कोल्हापूरच्या सभेला मला जायचं असल्यामुळं मी अधिक वेळ आपल्या सगळ्यांचा घेत नाही. जय भारत, जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी विनंती करतोय या मनोगतानंतर.